आज एक मोठी बातमी आणि दुःखद बातमी आहे की बुलढाण्यातल्या शेतकऱ्यानं, कैलास नागरे या शेतकऱ्यानं पाणी मिळत नाही शेतीला या उद्विग्नतेतून आत्महत्या केली आहे आणि आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक चार चार पानी पत्रही लिहिलेलं आहे, त्यात त्यांची भावना व्यक्त केलेली आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या अजूनही थांबत नाहीयेत, कर्जमाफी हवेत विरलेली आहे.
कालच मी त्या कालच मी त्या विषयावर बोललो. आज सामनामध्ये त्या विषयावर अग्रलेख आहे. सामना हा एकमेव दैनिक आहे, त्याच्यावरती कैलास <clears throat> यांच्यावरती अग्रलेख आहे. हे सरकार जे महाराष्ट्राचं आहे हे ढोंगी आणि दुतोंडी सरकार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, पाण्याच्या प्रश्नावर, अशा अनेक प्रश्नांवर हे आतापर्यंत त्या सरकारने तोंड उघडलेलं नाही. हे सरकार बाकी सर्व प्रश्नांवर बोलत आहे, सगळ्या प्रश्नांवर बोललं, राजकीय प्रश्नांवर बोललं.